घरदार नाही बोलू शकत मी, कारण मला सगळा समाज सारखा आहे ना, घर ना भावकी ना काय, सगळा समाज सारखा आहे. माझं गाव असो किंवा माझा जिल्हा असो किंवा माझं राज्य असो, सगळा समाज, आम्ही समाजासाठी काम करतो आहे. समाजावरती अन्याय नाही झाला पाहिजे. त्यातलं एक उदाहरण देतो तुम्हाला, दडपण कसं असू शकतं. छगन भुजबळनी काय दडपण केलं एका मुलानं दोन महिन्यापूर्वी बहुतेक मला रात्री माहिती मिळाली तांदळाचा आहे की त्यांनी दोन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ त्याला आज पकडलं. त्यावेळेस का नाही पकडलं? त्यावेळेस का नाही पकडलं? तुम्हाला त्यांच्या नाही का दिसत पकडायला? मग पालकमंत्री तुमचा आहे म्हणून का हे अन्याय मराठ्यावर? बीड जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा आहे म्हणून मराठ्यावर गोरगरिबावर अन्याय. तिथं यायची काय गरज होती? रॅली असेल तर ठीक आहे, तुम्हाला लोकशाही आहे, रॅली काढली पाहिजे, आलं पाहिजे, ह्या मताशी आम्ही सहमत आहेत, अजिबात विरोध नाही. पण तुम्हाला आधी पहाटे चारला तिथून गेलेत अशी मला आज आजची माहिती, ते पहाटे चारला गेलेत नाही ते तिथून. मग तुम्ही आठला का आले होते? याचा अर्थ आहे तुम्ही नियोजित आले होते. तुम्हाला वरून छगन भुजबळनं सांगितलं होतं गाड्या घेऊन जा, फोडा. मी बरोबर ते लोक गुतवतो. मी पुन्हा एकदा सांगतो फडणवीस साहेबांना, माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका, त्याचं ऐकून आमचा संयम ढळू देऊ नका.
मातोरीतली दगडफेक कोणी केली आणि कोणी घडवून आणली नेमकी?
अहो का शक्यता असू नये, का असू नये? जर आमचं शांततेतलं आंदोलन आंतरवाली सुरू आहे, एल्गार सभा अंबडमधून सुरू झाली, काय गरज नव्हती. म्हणजे हटकून केल्यासारखं आपण नाही म्हणत का, एखादा जर म्हणला माझं पेरलेलं पीक आहे त्याच्यातून जाऊ नको, तुम्ही जनावर घेऊन मुद्दाम जाणार, म्हणजे याला हटकून म्हणते, तुम्हाला भांडणं घालायचे, तरी आम्ही काय बोललो नाही. तुम्ही का शक्यता असू नये, ते का करत नाही? आता उपोषण तिथंच बसवलं, सगळे राज्यातले सगळ्या पक्षातले ओबीसी नेते तिथं एकत्र गेले, त्याने करू नये या मताचे आम्ही नाहीत. पण तुम्ही तसं का महाराष्ट्रात गावच नाहीत का? का धनगर बांधवाचं आमचं काही झालं आहे का? काहीच नाही. का तुम्ही अंगावर घालताय विनाकारण? छगन भुजबळला काय अंगावर घालायचे आमच्या? काय कारण आम्ही अंगावर येत नाही, धनगर बांधव येत नाही आणि मराठाही एकमेकाच्या अंगावर येते, त्याचं स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही. परंतु ही डाव आहे त्याचा, त्यांनीच सांगितलं आहे, त्यामुळं तिथं त्यांनीच त्यांच्या गाड्या फोडल्या, त्यांनीच कुटाने करून घेतले. ही शंभर टक्के शक्यता आहे आणि आमची गोरगरीब गुंतवले. इथून पुढं आमच्या मराठ्यावर त्रास होऊ नये, अन्याय होऊ नये, ही फडणवीस साहेबांनी काळजी घ्यावी.
दादा
आमचा संयम समाजाचा राज्यातला ढळू देऊ नका.
दादा दादा अं, छगन भुजबळांनी नाशिकमधून आंदोलन क- ची सुरुवात करावं असं म्हणायचं आहे तुम्हाला या निमित्तानं?
कुठून करावं, त्यांना विरोधक मानलंच नाही, त्यांचा प्रश्नाला मी उत्तर दिलं नाही, इथून मागही बी नाही. आत्ताच म्हणून नाही, दहा महिन्यात किती वेळेस प्रश्न विचारलेत ना, दहा महिन्यातही मी धनगर बांधवांच्या ओबीसी नेत्याला कोणालाच विरोधक मानला नाही. हे सगळ्या गोरगरीब ओबीसीचं गोरगरीब मराठ्यांचं वाटोळं करायचं केंद्र फक्त ते छगन भुजबळ.